अक्षय पिंगळे यांची सुधाकर घारे यांनी केलेल्या टीकेला जोरदार उत्तर. गावची खबर न्यूजने घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर मतदारसंघात आता पक्षफोडीची शर्यत लागली असून एकमेकांना शह देण्यासाठी टीका टिप्पणीने वातावरण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ढवळून निघाले आहेत. रोज पक्षप्रवेश सुरू झाले असून नुकताच राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सुपुत्र माजी पंचायत समितीचे सदस्य अक्षय पिंगळे, माजी उपसभापती विश्वनाथ पाटील, विधानसभा अध्यक्ष HR Patil यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. या मुद्द्याला धरून त्याच दिवशी खालापुरातील शिंदे गटाच्या उपसरपंच व सदस्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेशादरम्यान आता बिनकामाच्या खुर्च्या कमी झाल्याने आता कामाच्या कार्यकर्त्यांना संधी भेटेल, तसेच उरले ते मावळे, मी बाकी नाही बोलत असे वक्तव्य केल्याने त्याला प्रत्युत्तर नुकतंच शिंदे गटाच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केलेले अक्षय पिंगळे यांनी सडेतोड उत्तर देत राष्ट्रवादीचे नेते व आगामी विधानसभेचे उमेदवार सुधाकर घारे यांच्यावर सडकून टीका करीत खरपूस समाचार घेतला आहे. आता पाहूया अक्षय पिंगळे यांनी काय उत्तर दिले आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अक्षय हनुमंत पिंगळे, माजी पंचायत समिती सदस्य. काल मी व माझ्या वडिलांनी, म्हणजे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, तालुक्याचे उपसभापती विश्वनाथ पाटील व असंख्य कार्यकर्ते घेऊन आम्ही काल शिवसेना शिंदेगटात प्रवेश केलेला आहे. जे आमचे जुने नेते होते सुधाकरजी घारे, त्यांनी काल आमच्यावरती काही गोष्टी जे विषय पर्यंत केलेला आहे, त्याचे खंडन करण्यासाठी आज मी आपल्यासमोर जोडलेलो आहे. त्यांचा पहिला मुद्दा असा का बिनकामाची माणसं, तेही सांगितलं, ही जी गेली ती बिनकामाची माणसं गेली. जर आम्ही बिनकामाची माणसं असतो तर आमच्या घरामध्ये जिल्ह्याचं कार्याध्यक्ष व तालुक्याचं युवक अध्यक्ष ही दोन पदं घरामध्ये दिली नसती. जर आम्ही बिनकामाचे असतो तर आम्हाला लोकांनी 5 वर्षापूर्वी निवडून दिले नसते. ह्यांच्याच पक्षाचे काही नेते होते, त्या नेत्यांचे डिपॉझिट जप्त होईपर्यंत आम्हाला लोकांनी निवडून दिलेले आहे. राहिला दुसरा प्रश्न त्यांचा, राहिले ते मावले गेलेत ते पुढे काय त्यांचे कार्यकर्ते काय जे बोललेत ते ते स्वतःहून बोलले नाही, त्यांचे कार्यकर्ते बोलले. माझा सांगण्याचा एकच मुद्दा आहे, जे राहिलेत ते तुम्ही नीट सांभाळा, नाहीतर थोड्या वर्षांनी जे राहिलेत ते पुढं कावकाव करण्यासाठी राहणार नाही आहेत. राहिला तिसरा मुद्दा त्यांचा असा आहे का राहिलेले मग सगळे एकनिष्ठ राहतील पक्षासोबत आहेत ना. पक्षासोबत अनेक कार्यकर्ते असे आहेत ते तटकरे साहेबांना, अजितदादांना मानणारे वर्ग भरपूर आहे. रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांना मानणारा वर्ग हा येत्या 8 महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी बघितलं लोकांनी. पण राहिला मुद्दा तुमचा एकनिष्ठ राहायचा. जे तुमचे मावले आहेत ते 100% एकनिष्ठ आहेत, पण आपण पक्षासोबत एकनिष्ठ आहात का याचा पहिले तुम्ही खंडन करा. जर तुम्ही पक्षासोबत एकनिष्ठ आहात तर तुमच्या ज्या चक्रा चालल्यात, उबाठा असो, तुतारे असो किंवा यांच्या ज्या तुमच्या पायऱ्या जो जो मार्ग चालू आहे ते तुम्ही थांबवा ना. जर तुम्ही एकनिष्ठ आहात तर तुम्ही निवडणूक न लढवता तुम्ही त्या पक्षामध्ये ठाम राहा. तुम्हाला उमेदवारी भेटत नाही म्हणून तुम्ही जर उबाठा बोलत असाल, तुतारे बोलत असाल तर तुमची एकनिष्ठा कुठे गेली? मावले आहेत ते 100% एकनिष्ठ आहेत. भले तुम्ही काल बोललात गेलेत ते, ते तुम्हाला समजेल भविष्यामध्ये जे गेलेत ते कोण आहेत, कावले आहेत का मावले आहेत का काही आहेत. आणि गेलेत ते लाचार आहेत असं म्हणणं तुम्हाला मूळ अधिकार नाही आहे. तर जो कोणी पक्षात राहतो, पक्षामध्ये पदावर काम करतो, तो लाचार म्हणून कधी पदावर काम करत नाही. जर लाचारी असती तर पक्षाने तुम्हाला आमच्या वेळेस, मागच्या वेळेस आमची जबाबदारी दिली नसती. आणि आम्ही लाचार आहोत का नाही होत हा राहिला पुढचा प्रश्न. पण येत्या विधानसभेला तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही तुमचे कार्यकर्ते कुठे कुठे चकरा मारताय. मी हे लाचारी नाही, मग हे काय राहिला? आम्हाला थांबवायचा प्रयत्न तुम्ही केलात का नाही केलात ते तुम्हाला, परमेश्वराला आणि आम्हाला तिघांनाच माहिती आहे. तुम्ही कुणाला पाठवून, कुणा थ्रू निरोप देऊन थांबवायचा काय काय प्रयत्न केलात, काय काय बोललात. भले आम्हाला तुमच्यावर टीका करायची नाही आहे, बाकी गोष्टी आम्हाला बोलायच्या नाही आहेत. जे तुम्ही थांबवायचा प्रयत्न करो अगर न करो, जर तुम्ही आम्हाला थांबवायचा प्रयत्न केला नसता किंवा असता तर आम्ही थांबलो, मूळ थांबलोच नसतो. कारण का तुम्ही बोलता थांबवायचा प्रयत्न केला नाही, थांबण्यापेक्षा आम्हालाच पहिले निघून जायचं होतं. तर आम्हाला जर तुम्ही प्रत्येक वेळेस पक्ष बदली का तुम्ही बोला असाल आपण ह्या पक्षात जाऊ, आपण त्या पक्षात, तो मूळ आम्हाला पटत नाही. आम्ही प्रामाणिक घड्याळासोबत होतो, तुम्ही घड्याळासोबत राहा, आम्ही प्रामाणिक घड्याळासोबत राहिलो असतो. जर तुम्ही उद्या उठाल तुतारीत चला, मशालीत चला, तर आम्ही ते गोष्टी करायला हे नाही होत. जर तुम्ही तर एकनिष्ठ नाही आहे किंवा थांबवायला गेलो नाही आहे तर 13/6/2024लाच मी माझ्या पदावर राजीनामा देऊन टाकला होता आणि त्याचंही प्रत तुम्हाला व्हॉट्सअपसुद्धा केली होती. ही तुमची व्हॉट्सअपसुद्धा तुम्हाला प्रत केली होती. म्हणजे आम्ही ह्या तुम्हाला 13 सालात सांगून टाकलं की आम्ही तुमच्यासोबत दुसऱ्या पक्षाला तयार नाही आहोत. मग आम्हाला आमचा मार्ग सोपा आहे ना. जर लोक विकास कामं जर होत असतील तर विकास कामाच्या मागं आम्ही जर जात नसू तर आमचं राजकारण करून उपयोगच नाही आहे. जर राजकारण झालं, समाजकारण, समाजकारण करा झाल्यानंतर आम्हाला लोकांची विकास कामं करायला लागतील. आता विकास कामं कुठे आहेत? 5 वर्षामध्ये तुम्ही किती कोटीची कामं आणली तालुक्यामध्ये? तर किती कोटी कामं आमच्या मार्फत कार्यकर्त्यांनी केली? एकही कामं आम्ही आमच्या मार्फत केलेलं नाही आहे. तर राहिला एकनिष्ठाचा विषय, लाचारीचा विषय, तर आम्हाला ते माहिती आहे कोण लाचार कुठपर्यंत आहे, काय आहे, कोण कुठं लाचारी करायला जातोय, तर तो मुद्दा सोडून टाका.
राहायला फरक जाण्याचा फरक पडणार नाही आहे. जर भले आम्ही बोलत नाही की आमच्या मागे 5,000 लोक आहेत, 10,000 लोक आहेत किंवा 50,000 लोक आहेत. आमचे आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. आमच्या मागे 500 मतं असतील, ते आमची प्रामाणिक आमच्या मागे 500 मतं आहेत. आणि राहिला फरक फरक का पडणार नाही, तर ते तुम्हाला काल समजलं असेल. काल तर आमचा ट्रेलर होता. येत्या निवडणूक आमचा पिक्चर होईल तर तुम्हाला समजेल काय पिक्चर आहे तो. तेव्हा तुम्हाला फरक पडेल नाही पडेल ते तुम्हाला त्या गोष्टी समजेल. आणि राहिला सोबत तुम्ही आईदासोबत जायचा निर्णय घेतलात असा तुम्ही उल्लेख केलात, तेव्हा जेव्हा तुम्ही आईदासोबत जा निर्णय घेतलात तर ह्याच कार्यालयात ह्याच ठिकाणी तुम्ही बसून आमच्यासोबत चर्चा केली होती. जर आम्ही तेव्हा तुम्हाला बोललो नसतो ना का तुम्ही चला ठीक आहे, आम्ही तू सोबत आहोत, आपण जाऊ आईदासोबत, तर तुम्ही गेलात नसतात. हे तुम्ही खुल्या मनाने सांगा की तुम्ही गेला असं नसता गेलात. तुम्ही आईदासोबत गेलात तेव्हा तुमच्यासोबत आम्ही सुद्धा होतो, त्या गोष्टी करायला होतो. आणि तेव्हा तुम्ही बोलतात का एकनिष्ठ तुम्ही जर दादासोबत गेला तर ठीक आहे, तुम्ही दादांसोबत आणि तटकरे साहेबांसोबत एकनिष्ठ राहा, तेवढं काफी आहे. आणि परतीचे दोर कापून टाकले ते सांगायची वेळच नाही आहे. माझा राजीनामा मी 13 तारखेला 13/7/2024ला पाठवून दिला आहे. तर मी परती दोर आम्ही स्वतःहून कापून टाकलेत, त्या तुमचा दोर कापण्याचा संबंध येत नाही. आणि वंचितला गेलं म्हणण्याचा उद्देश बोलल्यानंतर आम्ही कुणाच्या वंचितला गेलोय, का गेलोय ते तुम्हालाही समजेल. आम्ही आमच्या वंचितला गेलो नाही आहेत. महेंद्र शेठ थोरवे आमच्या त्यांच्यासोबत आम्ही काम करायला इच्छुक आहोत, काम करतोय, भविष्यात काम करू. पण आम्ही त्यांच्यासोबत गेलो हा विकास कामं एकनाथ शिंदे साहेबांचा झंझावात आहे, विकास कामं आहेत. एकनाथ शिंदे साहेबांची जी महिलांना 1500 रुपयांचं जे मानधन चालू केलं आहे ते विचार धरून आम्ही त्यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आम्ही कुठेही लाचारी करायला गेलो नाही आहेत आणि कुणाच्या वंचलला गेलो नाही आहेत. वंचलला कोण जातोय, काय करतोय हे त्या निवडणुकीत समजेल. का तुम्ही कुणाच्या वंचलला आहात, तुम्ही तुतारीच्या वंचलला आहात का तुम्ही मशाल वंचलला आहात, ते तुम्हाला समजेल. आणि येत्या निवडणुकीत तुम्हाला 100% आम्ही दाखवून देऊ आमची ताकद आहे का नाही. बस, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.